आज आपण बघूया कृतज्ञता. कृतज्ञता म्हणजे काय? कृतज्ञता ही एक भावना आहे. कृतज्ञता ही जाणीवपूर्वक आणि सकारात्मक अशी भावना आहे, जी एखाद्या गोष्टीबद्दल कृतज्ञता व्यक्त करताना व्यक्त करू शकतो आपण. मग ही कृतज्ञता मूर्त किंवा अमूर्त असो. आपण लहान असल्यापासून आपल्याला बऱ्याच वेळा आपल्याला भेटवस्तू व आपल्या भेटत असतात आणि ह्या भेटवस्तू किंवा आपण कोणाला काही दिलं, कोणाकडून काही घेतलं तर आपल्याला असं सांगितलं जातं की त्यांचे आभार माना, thank you बोला. आपण लहान मुलांना नेहमी म्हणतो, अरे बेटा thank you बोल, त्यांनी तुला चॉकलेट दिली ना, thank you बोल. तर असं आपण त्यांना लहानपणापासूनच शिकवत असतो आणि आपण आपोआप सामाजिक नियम म्हणून आभार मानायला आपण लहान मुलांना शिकवतो. पण आपल्यासोबत रोज घडणाऱ्या छोट्या छोट्या गोष्टींसाठी आपण किती वेळा आभार मानतो? बऱ्याचशा गोष्टी आपल्या जीवनामध्ये सकाळपासून संध्याकाळपर्यंत होत असतात. तर आपण ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्याच्याबद्दल आपण त्याच्याकडे लक्ष दिलंय का? त्याच्यासाठी आपण आभार मानले आहेत का? तर कृतज्ञ कसं व्हायचं हे आपल्याला खरोखर माहिती आहे का? तर आपण आता ते एक एक भागामध्ये आपण बघूया. आपण सर्वांनी कृतज्ञतेच्या अनेक व्याख्या ऐकलेल्या आहेत किंवा वाचलेल्या आहेत, परंतु कृतज्ञतेचा अनुभव घेण्यासाठी जाणीवपूर्वक प्रयत्न करणे आवश्यक आहे. म्हणजे आपल्याला असं मानायला पाहिजे, आपण स्वतःहून आपल्या आतमधून ते कृतज्ञता भाव जो आहे हा उत्पन्न झाला पाहिजे. म्हणजे तो काय, ती एक अनुभवाची कृती आहे. खरंच आभार मानण्यासाठी एक क्षणही न काढता आपण किती वेळा धन्यवाद म्हणतो? आपल्या तोंडातून ते शब्द निघतच नाही. तर आपण असं म्हणतो का की बाबा देवा, तू मला इतके श्वास दिले ऑक्सिजन घेण्यासाठी, आपण त्या धन्यवाद म्हटलंय का त्याला? आपल्याला जेवणासाठी अन्न मिळालं, आपण त्याला धन्यवाद म्हटलंय का? ह्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत पण अतिशय महत्त्वाच्या आहेत. तर अशा जीवनामध्ये आपल्याकडे खूप साऱ्या दिवसभरातनं खूप साऱ्या गोष्टी आपल्यासोबत होत असतात. तर आपण त्याच्याबद्दल कृतज्ञता हा भाव उत्पन्न केला आहे का? कृतज्ञतेच्या प्रभावी सरावामध्ये चांगले शिष्टाचार दाखवण्यापेक्षा बरेच काही समाविष्ट आहेत. कृतज्ञता ही एक सराव करण्यासाठी आहे. सराव केला.